नांदेड शहरातील महावीर चौक येथील मल्टीपर्पज शाळेच्या बाजूस असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अर्धाकृती पुतळा येथे दरवर्षी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती विविध सामाजिक उपक्रम राबवून शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख प्रदीप जाधव यांच्या वतीने उत्साहात साजरी केली जाते. याही वर्षी जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद देत रक्तदान केले. यावेळी रक्तदान केलेल्यांना आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी बबनराव बारसे, दत्ता पाटील कोकाटे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज वजिराबाद येथील बाळासाहेब यांच्या जन्म जन्मदिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याला हार व अभिवादन करून नांदेडमधले तमाम शिवसैनिक महा महाविकास आघाडी आज बाळासाहेबाला मनापासून अभिवादन करता आणि त्यानिमित्त पप्पू जाधव आणि बाळू जाधव या ठिकाणी समाजाची काहीतरी बांधिलकी देणं लागते म्हणून दरवर्षी एकाचे सामाजिकांना रक्तदान हे श्रेष्ठदान आणि गोरगरिबांना फळवाटप असं काम दवाखाना असो, आदिवासी शाळा असो, या ठिकाणी प जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी खेडकर, दत्ता कोकाटे, आमचे बाळू जाधव, पप्पू जाधव, सर्व शिवसैनिक जे बाळासाहेबाचे शिवसैनिक ज्याने काँग्रेसमध्ये असेल तो बी आज बाळासाहेबाला मानतो. जे आज महाविकास आघाडीत एकनिष्ठ बाळासाहेबाच्या विचारानं आज आम्ही नांदेडमध्ये एकतर्फी राहत आहोत आणि त्याकरता आम्ही सगळे आमच्या काँग्रेस पक्षातर्फे, माझ्यातर्फे आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांना मी मनापासून अभिवादन करतो.
तेवीस जानेवारी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी माझ्या घरासमोर एक पुतळा बसवलेला आहे. त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी दक्षिणचे तडफदार आमदार अण्णा हंबर्डे साहेब व माझे जिल्हाप्रमुख प्रमोदभाऊ खेडकर, भुजंगदादा, दत्ताभाऊ कोकाटे व तालुकातून तालुका प्रमुख वगैरे आले, सगळं तिन्ही शहर प्रमुख व सर्व शिवसैनिक सर्वांनी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मी यांना मनातून धन्यवाद देतो आणि रक्तदान शिबिरला सर्वजणी रक्त द्यावी हे नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मोंढ्यामध्ये खिचडी वाटप झालेलं आहे. गव्हर्मेंट हॉस्पिटल येथे टिफिन वाट वाटप जिल्हाप्रमुख यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. रक्त रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेली आहे. सिडकोमध्ये बी खिचडी वाटप करण्यात आलेली आहे आणि लहान लहान मुलांना बिस्किट वाटप केलेली आहे. आणि अंधविद्यालय दोन्ही वसरणी आणि धनेगावच्या तिथेही बिस्किट आणि मिठाई वाटप हे केलेले आहे.